नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण भांबरे आपल्या Agricos Shetiwala YouTube चॅनलवर तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रायकोडर्माबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. ट्रायकोडर्मा काय आहे, त्याचा वापर कसा केला पाहिजे, त्याचे काय फायदे होऊ शकतात, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी जाणून घेऊ ट्रायकोडर्मा हा काय असतो. ट्रायकोडर्मा ही एक बुरशी आहे, तिचा वापर आपण जैविक बुरशीनाशक म्हणून पिकांवरती करतो. ट्रायकोडर्मा वापरून आपण पिकांवरील मूळसळ असेल, खोडसळ असेल किंवा कंदसळ असेल, पानांवरील बुरशी असेल, करपा असेल, डावणी असेल, लेट ब्लाइट असेल, अर्ली ब्लाइट असेल, यासारख्या असंख्य बुरशींवर आपण नियंत्रण आणू शकतो. ट्रायकोडर्माचा वापर आपण सर्व पिकांवर करू शकतो. ट्रायकोडर्माच्या 500हून अधिक प्रजाती आढळून येतात. त्यापैकी आपण ट्रायकोडर्मा हर्जानम आणि ट्रायकोडर्मा विरिडीचा वापर जैविक बुरशीनाशक म्हणून करतो, कारण या सगळ्यात भारी रिझल्ट देतात. ट्रायकोडर्मा हा नुसतं बुरशीनाशकाचंच काम न करता आपल्या जमिनीमध्ये स्फुरद विरघळण्याचं काम सुद्धा चांगल्या पद्धतीने करतं. आणि ट्रायकोडर्माचा जो वापर आपण सतत करत राहिलो तर जी आपल्या जमिनीत निमॅटोडची संख्या आहे ती सुद्धा कमी होऊन जाते. ट्रायकोडर्मा जमिनीमध्ये अँटीफंगल मॉलिक्युल्स रिलीज करतो आणि त्याच्यामुळे या ज्या सगळ्या प्रकारच्या बुरशी असतात त्यांना तो कंट्रोल करतो. ट्रायकोडर्मा आपण जेव्हा जमिनीत देतो तो जमिनीत दिल्यानंतर ज्या आपल्या पिकाच्या मुळा आहेत त्या मुळांच्या वरती एक बारीक आवरण तो तयार करतो आणि ज्या पण हानिकारक बुरशी आहेत त्यांच्यापासून पिकास वाचवतो. मित्रांनो, आपण जे पण रासायनिक बुरशीनाशकांचा वापर करतो त्यांचा रिझल्ट फक्त 8 ते 10 दिवसापर्यंत असतो, पण ट्रायकोडर्मा हा वर्षानुवर्ष काम करतो. जर आपण जमिनीत अनुकूल त्याला वातावरण ठेवलं, म्हणजेच जर जमिनीत आर्द्रता वगैरे मेंटेन ठेवली आणि जर रासायनिक बुरशीनाशकांचा वापर कमी केला तर ट्रायकोडर्मा हा आपण वर्षानुवर्ष टिकवू शकतो जमिनीमध्ये. ट्रायकोडर्मा जमिनीमध्ये काही वाढवर्धक द्रव्य सुद्धा रिलीज करतो आणि ते आपल्या पिकाला वाढीसाठी मदत करतात. ट्रायकोडर्माचा वापर हा सेंद्रिय शेतीस खूप महत्त्वाचा ठरतो. जर आपल्याला पिकास शेणखत द्यायचं असेल, कोंबडी खत द्यायचं असेल तर त्याच्यात आपण जर ट्रायकोडर्मा मिक्स करून दिला तर ते खतं कुजवण्याचं काम ट्रायकोडर्मा खूप चांगल्या पद्धतीने करतो आणि आपल्या पिकास ते खतं जलद गतीने उपलब्ध करून देतं. ट्रायकोडर्माचा वापर करताना काही आपण काळजी घ्यायची शेतकरी मित्रांनो, जसे की जो स्प्रे पंप आहे तो चांगल्या पद्धतीने धुतलेला असावा. त्यानंतर फवारणी करत असताना कधी उन्हात फवारणी करू नये, शक्यतो संध्याकाळीच फवारणी करावी आणि कुठल्याही रासायनिक बुरशीनाशकांसोबत याला वापरायचं नाही. शेतकरी मित्रांनो, ट्रायकोडर्मा हा बाजारात वेगवेगळ्या फॉर्ममध्ये मिळतो, जसं की टॉल्कम फॉर्ममध्ये मिळतो, डेक्स्ट्रॉस फॉर्ममध्ये मिळतो, लिक्विड फॉर्ममध्ये मिळतो आणि आता तर कॅप्सूल फॉर्ममध्ये सुद्धा मिळायला लागलेला आहे. तर आपल्या सोयीनुसार आपण पाहिजे त्या फॉर्ममध्ये घेऊ शकतो आणि त्याचा वापर करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.